तुम्ही पाहत आहे निपाणी न्यूज, चौफेर घडामोडी.
निपाणी नगरपालिका कर्मचाऱ्यांच्या आंदोलनाचा आज दुसरा दिवस. कर्नाटक राज्य पौर कार्मिक नोकर संघाच्या वतीनं विविध मागण्यांसाठी बेमुदत आंदोलन करण्यात येत आहे. निपाणीतही कर्मचारी संघटनेच्या वतीनं सर्व स्टाफ पालिका कार्यालयात ठिय्या मारून आज दुसरा दिवस आंदोलन सुरू झालं आहे. प्रारंभी पालिका आवारातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास अभिवादन करून पालिका कार्यालयात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचं पूजन करून काल मंगळवारी दिनांक अठ्ठावीस मे रोजी आंदोलनास सुरुवात करण्यात आली. संघटनेच्या विविध मागण्यांचं निवेदन आयुक्तांना सादर करण्यात आलं. निवेदनामध्ये सरकारने सर्व पालिका कर्मचाऱ्यांना ज्योती संजीवनी आरोग्य योजना लागू करावी, G P F, K G P F योजनांचा लाभ मिळावा, नोकरीत थेट समाविष्ट करून घ्यावं आदी मागण्यांचा समावेश आहे. या प्रसंगी सूरज हेगडे, किरण वासुदेव, नागेंद्र बहादुरे, शरद सावंत, सायबन सुंगूर, आकाराम एडनाईक, रोहित हेगडे, प्रल्हाद कांबळे, सिद्धाजी कांबळे, सचिन मुंगळे, उज्ज्वला हेगडे, आशा वाळके, आशा शिंदे, संदीप मधाळे, दगडू कांबळे, दिलीप सोनटक्के यांच्यासह पालिका कर्मचारी उपस्थित होते. आंदोलनामुळे पालिकेतील सर्व कामकाज ठप्प झालं आहे.
ಬೇಕೇ ಬೇಕು, ನ್ಯಾಯ ಬೇಕು. ಕರ್ನಾಟಕ ರಾಜ್ಯ ಪೌರ ನೌಕರ ಸಂಘಕ್ಕೆ, ಕರ್ನಾಟಕ ರಾಜ್ಯ ಪೌರ ನೌಕರ ಸಂಘಕ್ಕೆ, ಕರ್ನಾಟಕ ರಾಜ್ಯ ಪೌರ ನೌಕರ ಸಂಘಕ್ಕೆ ಬೇಕೇ ಬೇಕು, ನ್ಯಾಯ ಬೇಕು, ಬೇಕೇ ಬೇಕು, ನ್ಯಾಯ ಬೇಕು.
चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.